पॅरासिटामॉलचे जर एवढे साइड इफेक्ट्स आहेत, मग आपण बाळ जन्माला आलं आणि मग आपण त्याला पहिल्यांदा व्हॅक्सिन दिलं जातं. मग ते व्हॅक्सिन देणं किती सेफ आहे?
जे गव्हर्नमेंटचे वॅक्सिन्स आहेत, जसं की पोलिओ, BCG, मी म्हणेल हे वॅक्सिन्स तुम्ही द्या.
हां.
पण आता नवीन जे काही इन्व्हेंट केलेले आहेत, जसं की इन्फ्लुएन्झा आहे, त्यानंतर रोटा व्हायरस आहे, हे असे भरमसाठ वॅक्सिन्स आता आहेत की ज्याचे खूप सारे साईड इफेक्ट्स आहेत.
हां.
आता रिसेंट रिसर्चमध्ये असं आढळलं की जास्तीत जास्त केसेस ऑटिझमच्या सापडल्या, की मुलं मेंटली रिटार्ड, त्यांची ग्रास्पिंग पॉवर कमी असणं, delayed development, hyper active children, हे जे असे प्रकार आहेत, हे one of the side effects of वॅक्सिनच आहेत.
ओके. कमी हां. ओह!
सो त्यामुळे हे जे अननेसेसरी वॅक्सिन्स आहेत तुम्ही नाही द्यावेत. आणि तुम्ही गुगल सर्च करा, म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवता असं नाही की सपोज इन्फ्लुएन्झा हे वॅक्सिन्स देताय तुम्ही, सो मग मागच्या काही वर्षांपासनं इन्फ्लुएन्झा म्हणजे सर्दी खोकला याचं प्रमाण तुमच्या स्वतःच्या मुला, म्हणजे गुगल करायची पण गरज नाही, तुम्ही ऑब्झर्व करा की तुमच्या मुला मुलीला तुम्ही वॅक्सिन्स दिलंय तर त्यांचं आजारी पडायचं प्रमाण कमी झालंय का सर?
हां. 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 नाही.
नाही, नाही झालेलं. बट ऑब्वियस नाही झालेलं. उलट ती मुलं वारंवार आजारी पडतात आहे.
हो.
म्हणजे वॅक्सिन्सनी इम्युनिटी पण डाऊन होत.